मी मनीषा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते. तुमच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचलेले आहे. आजचा व्हिडिओ मी खास त्याच्यासाठीच बनवलेला आहे. मी असं ठरवलेलं आहे की माझ्या पहिल्या कमाईतून कोणासाठी तरी काहीतरी करायची माझी खूप दिवसाची इच्छा आहे. ती इच्छा आज माझी पूर्ण झालेली आहे. मी एका जवळच्याच आमच्या अनाथ आश्रमात गेले होते, तिथं त्यांना भेट दिलेली आहे. त्यांच्या मुलांची संख्या आणली मी 20 संख्या होती. त्यामधील काही मोठ्या मुली होत्या, छोट्या मुली होत्या आणि काही मुलं होती. त्यांचेसुद्धा मी पूर्ण कपडे इथे मी खरेदी केलेले आहेत आणि हे ड्रेस मटेरियल मी पूर्ण खरेदी केलं आणि त्याचे मी शिलाई केलेली आहे माझ्या हाताने हे. आणि त्या मुलींच्यासाठी हे कपडे मी भेटसुद्धा देणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूपच सुंदरसुद्धा असणार आहे. हे मी मोठ्या मुलींच्यासाठी तयार केलेले कपडे आहेत. बघू शकता हे कपडे, ह्याचासुद्धा मी तुम्हाला कटिंगचा आणि एका ड्रेसचा टाकला, कारण की हे मला लवकरात लवकर द्यायचे होते. हे पहा ड्रेस पूर्ण पॅन्टसुद्धा आणि ओढणीसुद्धा आहे ह्याच्यावरती. हा सुद्धा पूर्ण ड्रेस आहे. ह्याला मी प्रेससुद्धा केलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थितसुद्धा दिसायला पाहिजे ह्यासाठी. बघू शकता हा एक ड्रेस मी इथे तयार केलेला आहे पूर्ण. हा सुद्धा बघू शकता, ह्याची व्यवस्थित मी घडीसुद्धा घालून ठेवलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण फुल बाह्यांचे आहेत, पूर्ण ड्रेसला सुद्धा ओढणी आहे. हे पहा अशा पद्धतीचे ड्रेस मी मोठ्या मुलींच्यासाठी घेतलेले आहेत. कपडा घेतला आणि मी स्वतःच्या हाताने हे तयार केलेले आहेत. माझी खूप दिवसापासूनची इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. हे पहा बघू शकता हा सुद्धा ड्रेस, याला पूर्ण मी नॉटसुद्धा तयार केलेले आहेत आणि लटकनसुद्धा तयार केले, कारण की मला त्यांनी सांगितलेलं होतं की मावशी आम्हाला हे सुद्धा करून द्या. हे पहा अशा पद्धतीचे हे पूर्ण ड्रेस आहे. याला पॅन्टसुद्धा आहे आणि पूर्ण ओढणीसुद्धा आहे. बघू शकता इथे हे पहा हे सुद्धा पूर्ण ड्रेस आहे. मी पूर्ण व्यवस्थित ह्याची घडीसुद्धा घालून ठेवलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मी पूर्ण तयार केलेले ड्रेस आहेत. हे सुद्धा बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीचे. आणि हे सुद्धा ड्रेस आहेत बघू शकता. जेवढ्या मुली मोठ्या आहेत त्यांच्यासाठी मी अशाच पद्धतीने ड्रेस मटेरियल आणले आणि स्वतःच्या हाताने हे तयार केलेले ड्रेस आहेत बघू शकता हे. आणि पूर्ण लटकनसुद्धा बसवलेले आहेत ह्याला, जेणेकरून त्यांना कुठलाही प्रॉब्लेम यायला नको. आणि लहान मुली आहेत 4, त्या मुलींच्यासाठी मी फ्रॉक तयार केले बघू शकता. हे फ्रॉकसुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीने सुंदर सुंदर साड्या घेतल्या पूर्ण आणि त्यापासून हे सुंदरसुद्धा अशा पद्धतीचे फ्रॉक तयार केलेले आहेत बघू शकता इथे. अशा पद्धतीने मी पूर्ण ड्रेस आणि लॉंग तयार केलेला आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा आवडेल. इथे खालच्या बाजूला मोतीसुद्धा आहेत बघू शकता इथे. अशा पद्धतीचे साड्यांपासूनच हे मी तयार केलेले ड्रेस आहेत मुलींच्यासाठी पूर्ण लॉंगमध्ये. हा सुद्धा बघू शकता, एक छोटी मुलगी आहे तिथे, तिच्यासाठी हा बनवलेला फ्रॉक आहे. इथे मी त्यांच्यासाठी फुले सुद्धा बनवलेले आहेत आणि त्यामध्ये मोतीसुद्धा लावलेले आहेत बघू शकता. त्या घालून सुद्धा किती खुश होतील ह्यातच मला खूप आनंद आहे बघू शकता इथे. हे सुद्धा साडीपासूनच हे मी तयार केलेलं आहे त्या मुलींच्यासाठी खास. इथे मी अशा पद्धतीचं फूलसुद्धा तयार केलेलं आहे बघू शकता इथे. हे पहा हा छोट्या मुलीसाठी आहे आणि तिच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे तिच्यासाठी हा बनवलेला आहे. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीच्या बाह्या सुद्धा मी त्यांच्यासाठी तयार केलेल्या आहेत. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीचे. आणि पाठीमागच्या साईडला ना मी नॉडसुद्धा बनवले आणि हुक लावलेले आहे पाठीमागच्या साईडला पूर्ण. हे पहा, जेणेकरून त्यांना कुठला प्रॉब्लेमसुद्धा यायला नको अशा पद्धतीने, म्हणजे पटकन घालायला सुद्धा त्यांना सोपं पडतं. हे ड्रेस मी पूर्ण ड्रेस मटेरियल आणून तयार केलेले आहेत, पूर्ण तुम्हाला मी दाखवले आणि त्यांच्या मापानुसारच मी मापे घेतली त्यांची आणि त्या मापानुसारच मी ड्रेस हे तयार केलेले आहेत. आणि मुलींचे सुद्धा पूर्ण मापे आणली, त्यानुसारच साड्या घेतल्या, त्यानुसारच हे मी सुद्धा फ्रॉक त्यांच्यासाठी वन पीस तयार केलेला आहे. हे मी मोठ्या मुलींच्यासाठी तयार केलेले ड्रेस मी आता तुम्हाला दाखवले आणि हे छोट्या मुलींच्यासाठी सुद्धा तयार केलेले ड्रेस मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि मुलांच्यासाठी मी तयार ड्रेस विकत घेतलेले आहेत, ते सुद्धा मी त्यांना देणार आहे. आणि असाच तुम्ही मला सपोर्ट करायचा आहे आणि तुमचा आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू द्यात. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.